नमस्कार, मी रुचिका. रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे बाहेर पाऊस पडायला लागला की घरामध्ये गरमागरम कुरकुरीत कांदा भजी व त्याच्यासोबत मस्त कडक मसाला चहा ही मज्जाच खूप वेगळी असते. चला तर मग गाड्यावर भेटतात तसेच परफेक्ट असे कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी कांदा कसा कापायचा, भज्याचं बॅटर कसं असावं यासाठीच्या काही महत्त्वाच्या टिप्ससोबत आपल्या आजच्या या चटपटीत रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग या ठिकाणी आपण पाच मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ असे कट करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये पाव चमचा मीठ ॲड करूया. मिठामुळे या कांद्याला छान असे पाणी सुटते, त्यामुळे आपले हे कांदा भजी अजूनच कुरकुरीत बनतात. आता आपल्याला या ठिकाणी हे मीठ या कांद्याला सगळीकडे व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहे. आता आपण अशा प्रकारे हा कांदा हाताने व्यवस्थित मोकळा करून घेऊया. कांदा व्यवस्थित मोकळा केलेला असला की ज्यावेळेस आपण कांदा भजे तेलात सोडायला घेतो त्यावेळेस अगदी सोपे जाते व या भज्यांचे गठ्ठे बनत नाहीत, त्यामुळे हे कांदा भजी खाताना अजूनच कुरकुरीत लागतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण हाताने हा सर्व कांदा व्यवस्थित असा मोकळा करून घेतलेला आहे. आता आपण हा कांदा दहा मिनिटे साईडला ठेवून घेऊया. तर दहा मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता या कांद्याला खूप छान असे पाणी सुटलेले आहे. चला तर मग आता आपण यामध्ये पाव वाटी तांदळाचे पीठ ॲड करून घेऊया. तांदळाचे पीठ ॲड करून घेतल्यामुळे हे कांदा भजी जास्त वेळ कुरकुरीत राहण्यास मदत होते. तर आता आपण या ठिकाणी पाव चमचा ओवा अशा प्रकारे हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. ओव्यामुळे या भज्यांना खूप छान असा फ्लेवर येतो. ओवा ॲड करून झाला की आता आपण यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट ॲड करून घेऊया. या ठिकाणी आपण लाल तिखटाचे भजे बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी आपण एक मोठा चमचा लाल तिखट ॲड करून घेतलेले आहे. त्याचबरोबर आता आपण यामध्ये पाव चमचा हळद पावडर ॲड करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचे आहे की आपण कांद्याला ऑलरेडी थोडेसे मीठ लावून घेतलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण चवीनुसारच मीठ यामध्ये ॲड करायचे आहे. आता आपण अशा प्रकारे हे तांदळाचे पीठ व मसाले या कांद्याला व्यवस्थित असे चोळून घेऊयात. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाले की आता आपण यामध्ये पाऊण वाटी बेसन पीठ ॲड करून घेऊया. कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला हे बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपलं हे कांदा भज्यांचं बॅटर व्यवस्थित बनत नाही. कांदा भजी बनवत असताना नेहमी कांद्याचे प्रमाण हे बेसन पिठापेक्षा जास्त ठेवायचे, म्हणजे आपले हे कांदा भजे छान असे कुरकुरीत बनतात. तर या ठिकाणी आपलं कांदा भज्याचं बॅटर तयार आहे. चला तर मग आता आपण भजे तळून घेऊया. चला तर मग भजे तळण्यासाठी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. भज्याच्या बॅटरमध्ये आपण सोडा ॲड केलेला नाही, त्याऐवजी आता आपण यामध्ये कडकडीत तेलाचे मोहन भज्याच्या बॅटरमध्ये ॲड करूया. तर या ठिकाणी तेल हे व्यवस्थित कडकडीत तापलेले आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे तेल या भज्याच्या बॅटरमध्ये ॲड करून घेऊया.
आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चला तर मग आता आपण भजे तळायला घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व भजे या तेलामध्ये तळायला सोडून घ्यायचे आहे. तर भजे तळायला सोडत असताना गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. या ठिकाणी आपल्याला भज्यांना गोल आकार देत बसायचा नाही, आपल्याला अशाच प्रकारे सरळ हे भजे या तेलामध्ये सोडायचे आहे. या भज्यांना काही ठिकाणी खेकडा भजे असे देखील म्हणतात. खेकडा भजे म्हणजे खेकड्याची भजे नव्हे, तर या भज्यांना वेडावाकडा आकार असतो, त्यामुळे यांना खेकडा भजे म्हणतात. आता सर्व भजे या तेलामध्ये तळायला सोडून झालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे. तर एक मिनिटभर यांना अजिबात हात लावायचा नाही. एक मिनिटानंतर आता आपण यांना झाऱ्याने व्यवस्थित असे उलटून घेऊयात. हे भजे आपल्याला दोन्हीही साईडनी व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. कांदा भजी तळत असताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की कांदा भजी ही नेहमी मीडियम हाय फ्लेमवरतीच तळायची असतात. लो फ्लेमवरती जर आपण हे कांदा भजी तळून घेतली तर हे भजी खूप तेलकट बनतात. तर अशा प्रकारे आपण हे कांदा भजी दोन्हीही साईडनी व्यवस्थित असे तळून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या कांदा भज्यांना रंग अगदी छान आलेला आहे. त्याचबरोबर ही भजे अगदी छान असे कुरकुरीत बनलेले आहेत. चला तर मग आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता अशा प्रकारे आपण बाकीचे देखील कांदा भजे या तेलामध्ये व्यवस्थित तळून घेऊयात. भजे तळायला सोडत असताना गॅसची फ्लेम ही नेहमी हाय ठेवायची असते. एकदा भजे तळायला सोडून झाले की त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम करून हे भजे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असे तळून घ्यायचे असतात. कांदा भजे बनवत असताना आपण यामध्ये कांद्याचा वापर हा जास्त केलेला असतो, त्यामुळे आपण जर हे कांदा भजे हाय फ्लेमवरती तळून घेतले तर यातला कांदा हा व्यवस्थित तळला जात नाही व हे भजे खायला चांगले लागत नाहीत. त्याचबरोबर आपण हे भजे लो फ्लेमवरती तळून घेतले तर हे भजे जास्त प्रमाणामध्ये तेलकट होतात. तर अशा प्रकारे आपण हे भजे व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा भजी म्हटलं की त्यासोबत मिरचीही पाहिजेच, त्यासाठी आपण झाऱ्यामध्ये अशा प्रकारे मिरच्या घेऊन याला व्यवस्थित या तेलामध्ये तळून घेऊयात. आपण डायरेक्ट जर या मिरच्या कढाईमध्ये तळायला टाकल्या तर त्या फुटतात व अंगावरती आपल्या उडू शकतात, त्यामुळे आपण अशा प्रकारे झाऱ्यामध्ये या मिरच्या घ्यायच्या असतात आणि अशा प्रकारे आपण तेलामध्ये याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तर गाड्यावर भेटतात तशी परफेक्ट गरमागरम कुरकुरीत कांदा भजी या ठिकाणी तयार आहेत. बाहेर मुसळधार पाऊस, प्लेटमध्ये गरमागरम कुरकुरीत कांदा भजी, कडक मसाला चहा, नक्की एकदा एन्जॉय करून बघा. चला तर मग तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही देखील ही कुरकुरीत कांदा भजी एकदा नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडलेली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीजसोबत भेटूया. तोपर्यंत bye, take care, thank you.